आजकाल अनेक लोक पारंपरिक शेती व्यवसायासोबत पूरक व्यवसायाकडे वळत आहेत. त्यात मधमाशी पालन व्यवसाय हा एक अत्यंत उपयुक्त व फायदेशीर व्यवसाय आहे. अशीच एक प्रेरणादायक कहाणी आहे छत्तीसगड राज्यातील भिलाई येथे राहणारे अब्दुल एजाज यांची. इंजिनिअरिंग शिक्षण झालेल्या अब्दुल यांना शेती त्याचबरोबर व्यवसायात रस असल्यामुळे त्यांनी 2016 पासून मधमाशी पालन व्यवसायाला सुरुवात केली. याबद्दल ते सांगतात की बी किपिंग हे केवळ व्यावसायिक दृष्टीने फायदेशीर नाही, तर मानवी जीवनासाठी आणि पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचे आहे. याबद्दल माहिती सांगतात की हा व्यवसाय सुरुवात करताना 50 बॉक्सने करावी. त्यासाठी सुरुवातीला चांगले प्रशिक्षण घ्यावे. 50 बॉक्ससाठी सुमारे 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येऊ शकतो, जो योग्य व्यवस्थापन केल्यास एका वर्षात वसूल होऊन उत्पन्न सुरू होऊ शकते. योग्य व्यवस्थापनामध्ये पिकांची योग्य निवड, योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी स्थलांतर, योग्य वेळी मध आणि पॉलन काढणे या गोष्टी येतात. एक बॉक्स कॉलनीमध्ये अंडी घालणारी एक राणी माशी, 30 ते 40 हजार कामकरी माश्या आणि 2 ते 4% नर मधमाशा असतात. मधमाशांची संख्या चांगल्या खाद्यामुळे, अनुकूल तापमान आणि परिस्थितीमुळे वाढते. या व्यवसायात एका बॉक्समधून 40 ते 50 किलो मध आणि 4 ते 5 किलो परागकण काढता येतं. त्याचबरोबर मधमाशा पिकांचे उत्पादन आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी खूप फायदेशीर असतात. यामुळे सी ग्रेड किंवा बी ग्रेडची पिके ए ग्रेड होतात. अब्दुल यांच्या उत्पादनातून निघालेला हा मध दिल्ली, मुंबई आणि इतर मेट्रो शहरांमध्ये निर्यात होत असून यातून चांगला नफा मिळत असल्याचं ते सांगतात. ज्याप्रमाणे भारतात हरित क्रांती आणि श्वेतक्रांती आली, त्याचप्रमाणे आता मधक्रांती सुरू झाली आहे. त्यामुळे मध व मेण यांचे उत्पादन करून आर्थिक लाभ देणारा हा मधमाशी पालन व्यवसाय तरुणांसाठी मोठी संधी असल्याचं अब्दुल सांगतात. तर तुम्हाला निसर्गाशी सुसंगत, नफा देणारा आणि कमी गुंतवणुकीतून सुरू करणाऱ्या या मधमाशी पालन व्यवसायाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी आताच आमच्या उद्योगमंत्रा फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.